जय शिवाई. अरुणजी, प्रथमतः आपण इथं आलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आपण पाहिले की गेली सहा महिने श्री शिवाई देवी सेवा संस्था जुन्नर, रजिस्टर क्रमांक चारशे अकरा दोन हजार पंधरा पुणे या रजिस्टर संस्थेमार्फत गेली पंधरा दहा वर्ष यात्रा शिवाई देवीच्या अतिशय आनंदात उत्सवात भरवली जात आहे. परंतु गेली सहा महिन्यापासून मी जो यात्रेबाबतचा हिशोब मागितला, त्यातल्या काही त्रुटी, दोष, अनियमितता, काही त्याच्यात पैशांचा अपहार पण दिसला, त्याबाबत मी आवाज उठवला होता. त्यासाठी मला सुरज नानावटे असतील, रुपेश जगताप असतील, बाळासाहेब गाजरे असतील, विनायक गोसावी असतील की ज्यांनी यापूर्वी यात्रेमध्ये काम केलेले, त्यांनी पण माझ्या बाजूनी म्हणजे सच्चाईच्या बाजूने उभे राहून गावापुढे हिशोब मागितला त्यांनी. पण आत्तापर्यंत त्यांनी मध्यस्थांमार्फत कोणताही हिशोब दिलेला नाही आहे. खूप वेळ काढूपणा केला. मध्यंतरी इलेक्शन असल्यामुळं मी इलेक्शनमध्ये तीन महिने मी स्वतः उभा असल्यामुळं तीन महिने त्याच्यात व्यस्त होतो. परंतु आई शिवाई देवीने मला प्रचंड आशीर्वाद देऊन आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि प्रचंड बहुमताने मी निवडून आलो. त्या आई शिवाई देवीला मी दंडवत घेतो, नमस्कार करतो. आणि हे करत असताना अजून खरोखर मला वाईट वाटतं की ज्या छत्रपतींचं नाव महाराजांचं आज भारत नाही जगभरात आहे, सगळ्यांचं दैवत आहे, त्या देवीच्या शिवाजी महाराजांच्या नावावरून देवीचे शिवाजी नावावरून नाव ठेवलं गेलं आणि त्यामध्ये जर हा भ्रष्टाचार होतो असेल तर खरोखर एक जुन्नरकर नागरिक म्हणून मला अतिशय वाईट वाटत आहे. त्यामुळं हा भ्रष्टाचार झालेला किंवा अन्याय झाला नक्कीच मी गावापुढं मांडलेला आहे आणि उद्या त्याची मीटिंग सकाळी अकरा वाजता श्री शरदचंद्रजी व्यापारी संकुल धान्य बाजार शंकरपुरा पेठ जुन्नर येथे भरवली आहे. तरी मी सर्व गावकऱ्यांना विनंती करतो की हा गावाचा विषय आहे, एक एक रुपया प्रत्येकाच्या कष्टाचा आहे. जर कोणी त्याला डा हात लावत असेल तर मी ते सहन करणार नाही. आपणही त्याबाबत दक्षता आणि आपलंही कर्तव्य आहे. त्यामुळे सर्वांनी हिशोबासाठी यावे आणि एक नैतिक जबाबदारी म्हणून आता नवीन जे ठरल्याप्रमाणे जुन्या यांनी पण बाईटमध्ये दिले की नवीन कोर कमिटी म्हणून नवीन बॉडी करली, ह्या जुन्यांना आता काम करण्याचा अधिकार राहिलेला नाही आहे, त्यांनी नैतिकता जमवली आहे. त्यामुळं चांगली शुद्ध बॉडी जे काम वेळ देतील, प्रतिष्ठित असेल अशांना आपण या बॉडीमध्ये घेऊ आणि सर्वांच्या नितीन चांगल्या विषयावर यापुढे यात्रा अतिशय चांगली जोरात होईल असं मी करतो. पण जे पैसे आहे त्याचा अपव्यय झालेला आहे तो पूर्ण भरून घेण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. खरा आणि सत्य हिशोब गावापुढे मांडला जाईल, त्यांनी पण द्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय शिवाई, जय शिवाई.